वादळी वाऱ्यामुळे सोलार पंपाचे देखील नुकसान. रिसोड तालुक्यातील रिठद परिसरात दहा जून दोन हजार चोवीसला सायंकाळी पाच ते सहा वाजेच्या दरम्यान सोसाट्याच्या वाऱ्यासह तुफान पावसानं हजेरी लावली. हा सर्व पाऊस रिठद परिसरातच पडला. या पावसामुळे अनेक लोकांच्या घराचे, शेतकऱ्यांचे नुकसान झाले. रिठद येथील शेतकरी भुजंगराव दत्तराव सरनाईक यांच्या वाशिम रिसोड राज्यमार्ग एक्कावन्न लगत असलेल्या शेतातील विहिरीवर असलेल्या सोलार पंपाचे संपूर्ण नुकसान झाले असून सोलार पंपाच्या पाट्या तुटल्या व पूर्ण स्ट्रक्चर उखडून गेले. त्यामुळे संबंधित कंपनीने याबाबतची दखल घेऊन पूर्णतः दुरुस्ती करून द्यावी अशी मागणी शेतकरी भुजंगराव सरनाईक यांनी इंडियन न्यूज ट्वेंटी फोरशी बोलताना व्यक्त केली आहे. तसेच बा भारत बालासाहेब नायक यांच्या शेतात लावलेल्या हळदीच्या आणि गावरानी दोन आंब्याची झाडे उन्मळून पडली व हळदीच्या पावसामुळे पूर्णपणे नासधूस झाली असून गट नंबर चारशे सत्तावीसमध्ये ही हळद असून याबाबतचा पंचनामा संबंधित तलाठी मुठाळ यांनी करावा व महसूल विभागामार्फत आर्थिक मदत करावी. शेतकऱ्यांच्या मदतीसाठी प्रशासनाने प्रयत्न करावे अशी मागणी आता शेतकऱ्यांमधून जोर धरत आहे. आपण पाहत आहात इंडियन न्यूज ट्वेंटी फोरसाठी वृत्तनिवेदक विजय शिवगजेसह स्थानिक रिसोड प्रतिनिधी नारायणराव आरू पाटील.